अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र जन्मदात्या पित्यानेच केली मुलाची निर्गुण हत्या जन्मदात्या बापाने स्वतःच्या पोटच्या मुलाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला जळगाव जामोद तालुक्यातील असलगाव येथेही घटना घडले या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली विशेष म्हणजे खून कोली केला हे सुरुवातीला समोर आलं नव्हतं त्यामुळे पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला मात्र काही तासातच संशयाच्या आधारे पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा केला असून खून करणाऱ्या आरोपी बापाला बेड्या ठोकल्यात प्राप्त माहितीनुसार शिवाजी प्रल्हाद रायपुरे वय तेहतीस राहणार असलगाव असं मृतकाचं नाव आहे प्रल्हाद रायपुरे वय पासष्ट असं पित्याचं नाव आहे शिवाजी रायपुरे यांनी राहत्या घरात स्वतःच्या मानेवर जखमा करून मृत्यूला कवटाळ असल्याची माहिती जळगाव जामोद पोलिसांनी सकाळी मिळाली होती मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता काहीतरी गडबड असल्याची पोलिसांची खात्री झाली मृतक शिवाजीच्या मानेवर असलेल्या जखमा पाहून हा खून असल्याची पोलिसांची खात्री झाली नेमका आरोपी कोण हे माहीत नसल्यानं पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला त्यानंतर पोलिसांनी सूत्रे हलवली श्वान पथक फिंगरप्रिंट यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं मृतक शिवाजीचे जवळचे नातेवाईक आई वडील यांना विचारपूस करण्यात आली दरम्यान काल रात्री मृतक शिवाजी आणि त्यांच्या वडिलांमध्ये शाब्दिक वाद झाल्याचं पोलिसांना कळालं वडील प्रल्हाद रायपोरे नेहमी दारूच्या दुकानावर जातात दारू पितात यामुळे आपला अपमान होतो असं शिवाजीला वाटत होतं तुम्ही जर नेहमी दारू पित असाल तर इथे राहू नका असं शिवाजीचं वडिलांना म्हणणं होतं या वादातूनच वडील प्रल्हाद रायपुरे रात्रीच कपड्याची थैली घेऊन दारूच्या नशेत निघून गेले होते रात्री जेवणानंतर शिवाजीच्या आई बाजूच्या खोलीत नातवंडांचं झोपली तर शिवाजी बाजूच्या खोलीत झोपला होता आज सकाळी शिवाजीची आई झाडू घेण्यासाठी खोलीत गेली असता मुलगा शिवाजी हा रक्ताच्या थरोळ्यात पडलेला दिसला दरम्यान पोलिसांनी संशयावरून शिवाजीच्या वडिलांना ताब्यात घेतलं कसून चौकशी केल्यानंतर स्वतः खून केल्याची त्यांनी कबुली दिली आम्हाला अशी माहिती मिळाली की आसलगावमध्ये एका इसमाने स्वतःवर वार केलेले आहेत आणि त्यात तो मयत झालेला आहे माहिती मिळताच आम्ही आमच्या पथकासह आसलगाव इथे पोहोचलो पळशी सुपो रोडवर एका घरामध्ये इसमनामे शिवाजी प्रल्हाद रायपुरे छत्तीस वर्ष वय आहे हो हा त्याच्या घरातील पलंगावर बेडवर झोपलेल्या अवस्थेमध्ये मैत अवस्था आम्हाला दिसून आला त्याच्या प्रथमदर्शनी फोटोग्राफी करून आपण त्याच्या जेव्हा जखमा बघितल्या तेव्हा त्याच्या डाव्या बाजूला मानेवर आणि कानाखाली अशा मार वार झाल्याच्या निशाणा दिसून आल्या त्यावरून आम्हाला असा संशय आला की मला खात्री झाली की ह्या ज्या जखमा आहेत ह्या स्वतःहून केलेल्या वाराच्या नाहीत ह्या कोणीतरी दुसऱ्या व्यक्तीने केलेल्या वाराच्या जुखापतच्या जखमा आहेत त्यावरून पुढील तपास आम्ही सुरू केला आणि मृत्याचे फोटो वगैरे काढून तिथला पंचनामा वगैरे करून डॉग स्पॉड फॉरेन्सिक टीम आणि फिंगर कोणते एक्सपर्ट यांना बोलावून त्यांच्याकडून पूर्ण आपण तपास करून घेतला आणि मृतदेह पंचनामा वगैरे करून सरकारी समक्ष पंचनामा करून पुढील तपासणी करता जळगाव येथील रुग्णालयात पाठवून दिला सरकारी रुग्णालयामध्ये त्यानंतर मैताची आई जी आहे त्यांच्या तक्रारीवरून आपण भाधवी तिची दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासांती वरिष्ठांना त्याची इत्यंबूत माहिती देऊन माननीय एस पी श्री सुनील कडासने साहेब माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर विभाग श्री देवराम साहेब यांना माहिती दिली त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला मान्य उपविभागीय अधिकारी गवळी साहेब यांनी समक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणि आमच्या टीमने पुन्हा तपास सुरू केला आणि साधारण चार ते पाच तासाच्या तपासातच आम्ही हा गुन्हा पोलीस आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत मग तर याच दारू पिण्याचे व्यसन होते त्या व्यसनातून तो आई वडिलांना खूप दे त्रास देत होता आणि त्या त्रासाला कंटाळून त्याच्या वडिलांनीच त्याच्यावर कुराडीसारख्या शस्त्राने वार करून त्याचा फोन केलेला आहे या याच्याकरता आम्ही आतापर्यंत पोहोचलेला आहोत आणि पुढची कारवाई आम्ही त्याच्या आरोपी वडिलांना ताब्यात घेतलेलं आहे पुढील कारवाई आपण त्याच्यावर करत आहोत बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही